मंत्री गुलाबराव पाटील यांनी पंढरपूरच्या विठुरायाचं दर्शन घेतलंय. यावेळी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तरं देत शंकांचं निरसन केलंय.
स्वच्छता व पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील आज पंढरपुरात विठ्ठल दर्शनासाठी आले होते. यावेळी त्यांनी संजय राऊत यांच्यावर टीका केली. संजय राऊत हे एकनाथ शिंदे यांच्या पाठीमागे लागले होते. पक्ष आपण हायजॅक करू असे म्हणून मागे लागले होते, पण शिंदे साहेबांनी ऐकले नाही. त्यानंतर संजय राऊत यांनी उद्धव साहेबांना वेगळ्या मार्गाने घेऊन गेले, म्हणूनच आज लोक नाराज आहेत. भास्कर जाधव यांच्यासारखे लोकही शिवसेना पक्षावर नाराज आहेत, असाही खळबळजनक दावा यावेळी गुलाबराव पाटील यांनी केला. तसेच संजय राऊत यांच्याकडे फक्त भोंगा वाजवण्याचेच व्हिजन आहे, पक्ष वाढ करणे विकासाचे व्हिजन नाही. त्यामुळे राऊत यांना कधी खडी कधी रस्ता खाल्ला म्हणून बडबड करावी लागते, अशा शब्दात राऊत यांना समृद्धी आणि शक्तीपीठ महामार्गावरून लक्ष्य केले. विधिमंडळातील चांदीच्या ताटात झालेल्या जेवणावळीवरून कुठल्या दुकानातून चांदी घेतली याची माहिती आपल्याला नाही, असेही पाटील म्हणाले.
त्यांचा विषय काहीच राहिलेला नाही. डेव्हलपमेंटला भ्रष्टाचार म्हणणार, नाही डेव्हलपमेंट केली तर काम नाही केलं म्हणणार, काम केलं तर खडी खाल्ली म्हणणार, खडी खाल्ली तर रस्ता खाल्ला म्हणणार. तू काय केलंस बाबा, तू स्वतःचं सांग ना. लोकांवर टीका करणे, रोज सकाळी आपला भोंगा वाजवणे, काही कारण नसताना कोणावरही चुकीचे आरोप करणे, याच्या व्यतिरिक्त या माणसाकडे काय नाही आहे. डेव्हलपमेंटचे विजन नाही आहे, पक्ष वाढवण्याची रचना करायला तयार नाही आहे आणि उलट उद्धव साहेबांना वेगळ्या मार्गाने नेण्याचा हा माणूस प्रयत्न करतोय. अशाने पक्ष मोठे होत नाही. मला तर माहीत नाही कोणाच्या दुकानावरून चांदी आणली होती, मला माहीत नाही. हे बघा, ती भूमिका तर माझी नाही आहे. शिंदे साहेब सांगतात ती आमची भूमिका आहे, पण आता आणीबाणीला 50 वर्ष पूर्ण होत आहे, सत्य आहे.